ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईत कोल्ड प्ले शोमुळे वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना रस्त्यावर यावे लागले. नवी मुंबईच्या डी वाय पाटील या स्टेडियममध्ये कोल्ड प्ले या जागतिक दर्जाच्या संगीत शोचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र या शोमुळे सायन पनवेल महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी स्वतः वाहतूक पोलीस आणि पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे हे रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या वाहतूक संथ गतीने सुरू असल्याचं वाहतूक पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र या कार्यक्रमामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसून येत आहे.
हे राजा बस. सायन पनवेल मार्गावरती स्टेडियमच्या शेजारी विशेषतः एल पी ब्रिज पासून ते उरण फाट्यापर्यंत ट्रॅफिक जे आहे ते स्लो आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षक जे आहे ते कोल्ड प्ले पाहण्यासाठी येत आहेत. अजूनही त्याची मुवमेंट चालू आहे. यामध्ये जे व्हेकल्स आहेत, व्हेकल उरण फाटा ते एल पी ब्रिजच्या दरम्यान दोन्ही लेनवरती स्लो आहेत. दोन्ही लेनवरती आपल्याकडून मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे अलायटिंग पॉईंट आहेत, भीमाशंकर ग्राउंडच्या ठिकाणी अलायटिंग पॉईंट दिलेला आहे, रहेजाच्या तिथं अलायटिंग पॉईंट दिलेला आहे. तिथं सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात वाहनं येत असल्याकारणानं ट्रॅफिक स्लो आहे. कुठंही ट्रॅफिक बंद नाही, मात्र ट्रॅफिक फ्लो जास्त असल्याने स्लो असल्याचे दिसून येते. त्याचबरोबर जे काही टॅक्सी चालक आहेत आणि जे काही सिटी फ्लो असतील किंवा इतर प्रायव्हेट सॉरी पब्लिक व्हेकल्स जे आहेत, जे लोकांचे ने आण करतात, त्यांना सुद्धा मी विनंती करू इच्छितो की त्यांनी जे पिकअप आणि ड्रॉप पॉईंट दिलेले आहेत तिथंच त्यांना ड्रॉप करावं आणि कुठेही रस्त्यामध्ये रेंगाळू नये, वाहनं लावू नये, ज्यामुळे वाहतूक स्लो होणार नाही, अन्यथा त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर आपल्याकडं सतरा वाहनं जे आहेत टोईंग व्हेकल उपलब्ध आहेत. जिथं जिथं कोणी रस्त्यावरती पार्क करायचा प्रयत्न करेल त्याचे वाहन जे आहे ते उचलून टोईंग करण्यात येईल. आणि सध्या वाहतूक स्लो आहे. सर्व प्रयत्न वाहतूक विभाग करत आहे ट्रॅफिक जास्तीत जास्त युनिट्सनी बाहेर काढण्याचा.